मंडळी, काल एकोणतीस नोव्हेंबर रोजी बिग बॉस मराठी पाचचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. सूरजने काल त्याच्या चुलत मामाची मुलगी संजना गोफणे हिच्यासोबत काल साता जन्माची गाठ बांधली. सूरजच्या लग्नाचे व्हिडिओज आणि फोटोज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. सूरजच्या लग्नाला बऱ्याचशा मराठी कलाकारांसह मोठी राजकीय मंडळी यासोबतच सूरजचा मोठा चाहता वर्ग उपस्थित होता. यावेळी बिग बॉस मराठी पाचच्या घरात सूरजला भाऊ मानणारी त्याची बहीण जान्हवी किल्लेकर मात्र सर्वत्र पाहायला मिळाली. सूरजच्या लग्न सोहळ्यात हळद साखरपुड्यापासून ते वरातीत नाचण्यापर्यंत जान्हवी सहभागी होती. सूरजचे लग्न लागल्यानंतर तिने एक खास व्हिडिओ शेअर केला, ज्यात तिने सूरजला दिलेल्या गिफ्टची झलक पाहायला मिळते. जान्हवीने सूरजला या कार्यक्रमानिमित्त सोन्याची अंगठी भेट दिली आहे. जान्हवीने दिलेल्या या महागड्या गिफ्टमुळे सूरजच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून आला. तिने अंगठी आवडली का विचारता त्याने होकारार्थी उत्तर दिलं. बहीण आणि भावाचा हा क्षण शेअर करताना जान्हवीने असं कॅप्शन दिलं की, माझ्या आयुष्यातील खास माणसासाठी खास गिफ्ट. त्यानंतर तिने सूरज आणि संजना या नवदाम्पत्यासोबत फोटो देखील काढले. अनेकांनी जान्हवीला या सर्व कार्यात उत्साहाने भाग घेतल्याबद्दल तिचे कौतुकही केलं आहे. बाकी बिग बॉस मराठी पाचच्या बऱ्याचशा स्पर्धकांनी सूरजच्या लग्नाच्या पत्रिकेत नाव असून सुद्धा त्याच्या लग्नाला येणं टाळलं.